जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन जी स्कीम आहे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजेच N L M. N L M ही जी स्कीम आहे ती केंद्र शासनाची योजना आहे. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन व्यवसाय करण्यासाठी पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी ही गव्हर्नमेंटकडून दिली जाते आणि पन्नास लाखापासून ते एक कोटीपर्यंतचे कर्ज हे तुम्हाला बँकेमार्फत दिले जाते. तर मित्रांनो, N L M ह्या स्कीम अंतर्गत तुम्हाला पोल्ट्री फार्म असेल, शेळीपालन असेल, बकरी पालन असेल, मेंढी पालन असेल, तसेच पीग फार्मिंग ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला ह्या व्यवसाय स्कीम अंतर्गत कर्ज दिले जाते. मित्रांनो, N L M scheme अंतर्गत तुम्हाला पोल्ट्री फार्मसाठी पन्नास लाखापर्यंतचे कर्ज दिले जाते आणि त्या कर्जाला तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला साधारण पंचवीस लाख रुपये सबसिडी ही सरकारमार्फत दिली जाते. तर यामध्ये तुम्ही एसी पोल्ट्रीचे असेल तुमच्या किंवा देशी पोल्ट्री फार्मिंग असेल किंवा रेग्युलर पोल्ट्री फार्म ह्या सर्व गोष्टी तुम्ही ह्या पोल्ट्री फार्मच्या व्यवसायाअंतर्गत N L M scheme मधून करू शकता. हा व्यवसाय तुम्हाला गावाकडेच करायचा आहे. या पोल्ट्री फार्ममध्ये तुम्हाला एका पक्षासाठी साधारणतः एक बाय एकची जागा आवश्यक आहे. त्याप्रमाणे तुम्ही किती पक्ष्यांचे पोल्ट्री फार्म करणार आहात, त्याचा शेड, ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च तुम्हाला ह्या स्कीम अंतर्गत पुरवला जातो. तसेच त्याच्यासोबत तुमची पाण्याची सोय असेल, खाद्य असेल, ह्या सर्व गोष्टींसाठी आणि त्या पक्ष्यांसाठी लागणारे जे काही तुमचे अवजारे आहेत किंवा लाईट आहे, ह्या सगळ्या गोष्टींची सोय तुम्ही ह्या स्कीम अंतर्गत करू शकता. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे शेळीपालन. तर मित्रांनो, आता सध्या शेळीपालन हा व्यवसाय महाराष्ट्रात अतिशय तेजीत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणात शेळीपालन हा व्यवसाय सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला जात आहे. हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला सरकारकडून एक कोटीपर्यंतचे कर्ज हे दिले जाते. त्यामध्ये तुम्ही मेल म्हणजे गोट आणि फिमेल गोट दोन्ही क्रायटेरियामधील गोट घेऊ शकता आणि ते खरेदी करून त्यांचे योग्य प्रकारे संगोपन आणि वाढ करून नंतर त्यांचं मिल्क आणि मीट ह्या दोन्ही प्रकारचे विक्री करून तुम्ही हा व्यवसाय उत्तम प्रकारे रन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन या स्कीम अंतर्गत एक कोटीपर्यंतचे कर्ज दिले जाते आणि त्या कर्जाला साधारणपणे चाळीस ते पन्नास टक्के सबसिडी उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला साधारण चाळीस लाख ते पन्नास लाख रुपये सबसिडी ही मोफत सरकारमार्फत दिली जाते. तर ही जी योजना आहे त्या योजनेची मंजुरी आणि तुम्हाला बँक कर्जासाठी लागणारी कागदपत्रे असतात, ज्यामध्ये सर्व कागदपत्रे, तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट पासून तुमचे प्लॅन एस्टिमेट असेल, उद्यम आधार, शॉप ॲक्ट लायसन, तुमचे I T R, loss profit, balance sheet हे सगळे डॉक्युमेंटेशन आणि संबंधित योजनेची मंजुरी हे सर्व तुम्हाला आमच्या मार्फत करून दिले जाईल. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माहितीसाठी आणि नवीन योज व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत किंवा आमच्याकडून गायडन्स पाहिजे असेल, योजनांची आणि व्यवसायांची माहिती पाहिजे असेल तर आमच्या ह्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपला हा नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या मित्रांना आमच्या युट्यूब चॅनल नक्की शेअर करा. धन्यवाद.